मित्र हो, नमस्कार. लोकराज्य अध्यासन कराडतर्फे आयोजित वाचन जागर उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील लिखित टारफुला या विख्यात कादंबरीचं क्रमशः वाचन, वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. या वाचन जागर उपक्रमासाठी पाठबळ आणि प्रोत्साहन अर्थकारणातील अग्रेसर the Karad Urban Cooperative Bank Karad आणि शिक्षणातील अग्रेसर अर्थातच भारती विद्यापीठ पुणे. टारफुला भाग क्रमांक त्रेचाळीस. भरगच्च रात्र झाली. उगवतीला चंद्रमा दिसू लागला आणि दाजीबा खोपीतनं बाहेर पडले. घोंगड्याची खोळ अंगावर घेऊन सपाट्यानं चालू लागला. पायाखालची मळलेली वाट संपली आणि मोकळं रान लागलं. नांगरलेल्या जमिनीतली ढेकळं चुकवत तो ढेंगा टाकत जाऊ लागला. दाजीबा एका बांधाजवळ आला आणि नांगरून समोर पसरलेल्या एका काळ्याभोर वावराकडं तो टक लावून बघत राहिला. अदमास घेत थोडा वेळ उभा राहिला आणि मग आडव्या सऱ्या मोजत पुढे चालला. एकाएकी त्याला शीळ ऐकायला आली. वाऱ्याची झुळूक अंगावर यावी तशी ती शीळ कानावर आली आणि दाजीबाने जीभ टाळ्याला लावून सूर धरला. शिळीत शिळ मिसळली आणि दिशाबरोबर हेरून त्यानं पाय उचलला. दहा पाच पावलं टाकल्यानंतर नांगरलेली एक सरी धरून तो सपाट्यानं पुढं निघाला. एक दोन कासरे चालून गेल्यावर तो पुन्हा उभा राहिला आणि जवळनंच आवाज आला, दाजीबा, ए असाच पुढं. हिंदूराव, हां हां, या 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 असंच. दाजीबा तसाच पुढं गेला आणि पोटाखाली बंदूक घेऊन सरीतच डब पडलेला हिंदूराव उठून बसला. एका लंगोटीनिशी उघडा बंब बसलेला हिंदूराव काळ्या जमिनीतनं ओळखू येत नव्हता. डोळे बारीक करून दाजीबा बघत राहिला आणि खालच्या आवाजात हिंदूराव बोलला, असं उभा राहू नका दाजीबा, बसा खाली. जवळजवळ त्या सरीतच दाजीबाने बूट टेकलं आणि घोंगड्याची खोळ बाजूला करीत त्यानं विचारलं, तुम्ही एकटंच? सुभानराव आणि संभाजी कुठं आहेत? पांढरी कापडं घालून आलायसा, आधी अंगावर घोंगड घ्या बघू. काढलेली घोंगड्याची खोळ गडबडीनं अंगावर घेत दाजीबा बोलला, काही तसं आसपास? हां, जरा हालचाल दिसतीया. हिथं बोलत बसायला नको, उठा. उठायचं? हां उठा, पुढच्या वगळीत जाऊन बसूया. असं म्हणून हिंदूराव उठला आणि पायाचा आवाज न करता अबदार पावलं टाकीत चालू लागला. घोंगड्याची खोळ अंगाभोवती घट्ट धरून दाजीबाई पाठीमागे निघाला. त्या नांगरलेल्या जमिनीतनं दोघेही बाहेर पडले. एक बांध ओलांडून घसरतीला लागले. ते लवणात शिरले आणि करंजी, जांभूळ, निरगुडी, घाणेरी यांच्याकडेनं एका चिंचोळ्या वाटेनं खाच खळगे तुडवत पुढे निघाले. भोवतालची रानं दिसेनाशी झाली. वस्त्याही लांब राहिल्या आणि वगळीत आल्यावर हिंदूरावानं विचारलं, भाकरी आणल्या नव्ह?
हातातलं भाकरीचं गटळं घोंगड्यातनं काढत बाहेर काढत दाजीबा म्हणाला, ही काय आणली आ? हात पुढं करून हिंदुरावनं ते गटळं आपल्या हातात घेतलं आणि नाकानं हुंगल्यागत करून म्हणाला, खमंग वास येतोय हो, सांडग्याचं कोरड्याचं आहे जणू. काय काय आहे बघा. गटळ्याचं बूट चापसत हिंदुराव म्हणला, कांदे लागतात हाताला, शेंगा बी दिसत्यात. आणि उभ्या राहिलेला हिंदुराव उभ्या राहिलेला हिंदुराव वगळीतच खाली बसला. दोन पायावर बसून त्यानं भराभर फडक्याची गाठ सोडली आणि हातात एक भाकरी घेऊन त्यानं घास मोडला. लाळ सुटलेल्या तोंडानं भराभरा खाऊ लागला. दाजीबाई खाली बसला आणि तोंडानं होणारा मचा मचा आवाज कान देऊन ऐकू लागला. एक भाकरी खाऊन झाल्यावर पुन्हा फडक्याची गाठ मारत हिंदुराव म्हणाला, जरा आधार आला बघा. तर हो, हडाडला हडाडलाच असशील. हडाडला? काय सांगायचं दाजीबा. दाजीबा बोलणं ऐकत त्याच्या तोंडाकडे बघत राहिला आणि हिंदुराव म्हणाला, चला उठा, आणि ते आता वाट बघत असतील, ते आणि वाट बघत असतील. दोघेही उठले आणि पुन्हा चालू लागले. थोडं चालून गेल्यावर हिंदुरावनं शीळ घातली. शीळ तशीच उलट अंगानं ऐकू आली आणि हिंदुराव म्हणाला, असंच जावा समोर, ते बघा त्या झाडाखाली बसल्यात. जावं म्हणजे तुम्ही कुठं निघाला? तुम्ही चला पुढं, तोवर मी जरा येतो पाणी पिऊन. पाणी पिऊन येतो? होय, ह्या बामणाच्या हिरीतलं पंताचा मळा नव्ह का ह्यो? हां होय की, बघत राहू नका, जावा पुढं. असं म्हणून हिंदुराव मागे फिरला आणि दबकत दबकत दाजीबा पुढं जाऊ लागला. धड डोळ्यांना पुढचं दिसेना. जागजागी झाडाच्या सावल्या पायात येऊ लागल्या. जमिनीतनं वर आलेली मुळं पायात अडली आणि ठेचकाळल्यागत होऊन तो उभा राहिला. पायात अडकलेलं धोतर त्यानं खाली वाकून सोडवून घेतलं आणि पुन्हा समोर बघून चालू लागला. हिंदुरावनं बोट करून दाखवलेलं ते झाड जवळ आलं आणि खाली बसलेले दोघंही गडी उठून उभे राहिले. दाजीबा जवळ गेला आणि हातातल्या भाकरीचं गठळ खाली ठेवत तो म्हणाला, खावा भाकरी. आणि दादा हो, येतोय मागणं, पाणी प्यायला हिरीत गेलाय. त्यानं खाऊन घेतलं जणू. वय, एक भाकरी खाल्ली. एवढं ऐकल्यावर ते दोघेही भाऊ अमोरासमोर बसले आणि भाकरीचं गटळमध्ये ठेवून घास मोडू लागले. एवढ्यात हिंदुराव आला आणि पुन्हा त्यात सामील झाला. तोंडात घास घोळवत बोलला, दाजीबा लई अपदा झाली गाड्या पोटाकडं. होय, जरा काल परवा मला बी काही जमलंच नाही. हिंदुराव हसून म्हण हसून हिंदुराव हसून म्हणाला, तुम्हाला जमलं नाही ना आम्हाला लांबनं भाकरीचा वास यायला लागला की हो. लांबनं वास यायला लागला? होय की दाजीबा, खोटं नाही. धनगराच्या कुत्र्यागत अवस्था झाली म्हणनासा.
त्याला जसा लांडग्याचा वास येतो तसा आम्हाला भाकरीचा वास यायला लागला आहे. गळ्यातल्या गळ्यात हसून संभाजी मला म्हणाला, काल सांच्यापरचीच गोष्ट सांगा की त्यासनी काय झालं? दोन पायावर बसला हिंदूराव जरा अंग वळवून बसला आणि आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यात कांदा फोडीत म्हणाला, काय सांगाय दाजीबा, परवाचा सबंध दिवस गेला का तसाच. कालची सकाळ गेली, दुपार टळली आणि तिन्ही सांज झाली. काय सुचनासच झालं बघा. काय खाऊन काय नको असं होऊन गेलं. भूक कडाडली आणि तिन्ही सांजाचं उतरलं डोंगराच्या खाली. आणि हो, आणि काय, खोबऱ्याच्या म्हाताऱ्या पोरांची भाकरी घेऊन खोबऱ्याच्या म्हाताऱ्या पोराची भाकरी घेऊन खोबऱ्याचा म्हातारा पोरांची भाकरी घेऊन निघाला तर वस्तीला. म्हटलं, ए गड्या, काय बी कर मला तेवढी भाकरी दे. त्या बी बहादरानं लगोलग भाकरी काढून माझ्या स्वाधीन केली आणि फडकं झाडून निघून गेला. त्या भाकरी खाऊन मी वर आलो आणि काय एकेकाच्या वाटणीला येईल तेवढी तिघांनी बसून खाल्ली. तेवढ्यात काय होणार हो? काय भूक आवरते म्हणता? होय की, काय आवरते. त्यात दाढ खवळलेली. मग तिघं बी सुटलो आणि वगळीनं खाली. कुठं झाडावर चढून आंबा खा, कुठं चिचाचा पाला वरबड. भूक काय मरना आणि रात काय जायना. असा राग आला म्हणता तुमचा त्या वक्ताला. कसनसं तोंड करून दाजीबा बोलला, मी तरी काय करणार का? दोन दिवस आमच्यावर पाराच लई बसवला होता. कोणीतरी एक नाही दुसरा सारखा टेहाळणी करत जातच होता. पाटलाला जरा माझा संशय बाधायला लागलाय ना हो, त्याच्यानं काही जमच ना झालंय. आज सुधीक लय हुशारीनं आलो. स्वतःशीच बोलावं तसं हिंदूराव पुढ्यातल्या भाकरीकडे बघून म्हणाला, तरीच येळ मोडला होय. मी म्हटलं आज बी येता का नाही कोणाला ठाऊक. काय येत नाही कसा कसा म्हणजे काय, काल परवा आला तसं हो. मग मात्र कोणाला तरी फाडून खायची वेळ आली ते बघा. दाजीबा सांगू लागला, चंद्रमा चंद्रम उगवस्तवर गप खोपीतच पडून राहिलो. कुणाला संशय येऊ दिला नाही. मग नाही कोण नाही ते बघून सुटलो झालं. आसपास पळत ठेवली हो. काय करतासा? मान वळवून हिंदुराव म्हणाला, आणि दाजीबा आज सांगायचं म्हणजे तुमची वाट बघत आम्ही पडलो होतो का रानात, तर त्याच्या बायला त्या आदोबाच्या रानात हो. दोनदा दोन चार माणसं गेली. म्हटलं आल्यावर वाटतं कोणतरी पळते हो. मग ह्या पोरासनी तेवढं पुढं पळवून लावलं. म्हटलं तुम्ही जाऊन बसा वगळेत. आणि अंगावचं घोंगडं बी काढून ह्यांच्याकडे दिलं आणि पोटाखाली बंदूक घेऊन उघड्या अंगानं उगाच सरीत पडून राहिलो. म्हटलं आता येऊ येऊ द्यात कोण येतं ते. तुम्ही जर आज आल्याबिगर राहणार नाही याची खात्री होतीच हो. पण खरं सांगू का, जसा चंद्रमा वर आला तसं म्हटलं आज बी बहुतेक तुम्ही येत नाही गाड्या.
बोलता बोलता भाकरी निम्मी चवड संपवून गेली आणि मग गटळ बांधून सगळेच पाणी प्यायला विहिरीवर गेले. त्यांची वाट बघत दाजीबा एकटाच बसून राहिला. भाकरीची राखण करीत बसला. थोडा वेळ गेला आणि मग ते तिघेही वगळीनं चालत येताना दिसले. भर अमावस्येच्या येतळाला पालखीला आल्या का ते जवळ आले आणि खळ्याभोवती पिंडीला पिंड लावून गोड गोल कडं करावं तसे सगळेच गुडघ्याला गुडघा लावून एकमेकाकडे बघत बसले. आणि हिंदुरावनं विचारलं, काय म्हणतोय पाटील? केरूनानाच्या पोराचा खून झाल्यापासून लई चवताळलाय, माझ्या संग बी बात करायला तयार नाही. बरं, आणि काय धरपकड कोणाला ठेवले शिल्लक? पाक सारी पोरं धरून चावडीत आणल्यात. आज चार रोज झालं फौजदार बी येऊन बसलाय की. दात ओठ खाऊन हिंदुराव बोलला, बसू द्या बसू द्या बसू द्या नव्हं, सारं गाव बडवायला लागलाय की. होय का? मग काय उकाळ पांढरं झालं असेल म्हणायचं पाटलाचं. आणि म्हणायचं काय त्यात, अगा सारा गाव वरबडला की. आणि जरा तराकल्यागतच करायला लागले. हिंदुरावनं विचारले, तराकले का? तर डोकंच चक्रम झाले बघा, आणि लय चक्रम होईल. बघत राहावा खेळ, बघत राहावा खेळ. दाजीबा बोलला, आता काय व्हायचं राहिलं, सारखी बंदूक घेऊनच फिरतोय आणि जोडीला तो शाना भाऊ एक असतोय. कोण तो परश्या होय? अरे त्या परशाच्या. थोडा वेळ दाजीबा गप्प राहिला आणि मग म्हणाला, आणि काय तुम्हाला हद्दपार करायचं बीच काम चालवलं आहे म्हणणं? हिंदुराव हसून बोलला, हद्दपार करायला आम्ही हाय कुठं गावात? हिंदुराव हसून बोलला, हद्दपार करायला आम्ही हाय कुठं गावात? मित्रांनो, हा टारफुलाचा कादंबरीचा जो विषय हा खऱ्या अर्थानं तत्कालीन ग्रामीण जीवनाचं रूप आपल्या डोळ्यासमोर आणतो. कुणीतरी गाव टगे करतात आणि सर्व गाव भरडलं जात असे आणि त्याचबरोबर बळी तो ज्ञानपिळी या न्यायानं काही व्यक्तिमत्व समाजाला अशी ओरबडत असत आणि त्यामुळं ही वास्तव आपल्यासमोर आज किमान कथेच्या रूपाने येत आहे. आज आपण थांबतो आहोत. एक दोन भागातच आता टारफुलाचा निरोप घ्यावा लागणार आहे. शेवट जवळ आला आहे, पाहूया कसं घडतं ते.